काश्मीरमधील भ्याड दहशतवादी हल्ल्यानंतर देशभरातील दुःखद वातावरण लक्षात घेता कोल्हापुरात भगवान परशुराम जन्मोत्सव आणि छत्रपती शिवाजी महाराज जयंती यंदा साधेपणानं साजरी होणार आहे. सकल ब्राह्मण समाजाच्या वतीनं या संदर्भात निर्णय घेण्यात आला आहे. काश्मीरच्या पहलगाम इथं घडलेल्या दहशतवादी हल्ल्यात अनेक भारतीय नागरिकांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूरमधील भगवान परशुराम जन्मोत्सव आणि छत्रपती शिवाजी महाराज जयंती यंदा साधेपणानं साजरी करण्याचा निर्णय सकल ब्राह्मण समाजानं घेतलाय. ब्राह्मण सभा करवीर मंगलधाम, चितपावन संघ, कऱ्हाडे ब्राह्मण संघ आणि सकल ब्राह्मण समाज यांच्या वतीनं दरवर्षी मोठ्या उत्साहात आयोजित होणारे कार्यक्रम यंदा साध्या स्वरूपात पार पडणार आहेत. भगवान परशुराम आणि छत्रपती शिवरायांच्या पालखी सोहळ्याचं आयोजन मंगळवार दिनांक एकोणतीस एप्रिल रोजी सायंकाळी साडेपाच वाजता करण्यात आले. यावेळी पारंपरिक स्वरूपात बिनखांबी गणेश मंदिर परिसरातील मंगलधाम इथं समाज बांधवांच्या उपस्थितीत कार्यक्रम होणार आहे. या निर्णयाची माहिती पत्रकार परिषदेत डॉक्टर उदय कुलकर्णी, श्रीकांत लिमये, मकरंद करंदीकर, प्रसाद भिडे, धर्मराज पंडित, मिलिंद पावनगडकर आणि विनिता आंबेकर यांनी दिली. वर्षभर सकल ब्राह्मण समाजाच्या विविध संस्थांच्या माध्यमातून धार्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रमांचं आयोजन करण्यात येते. धुंदूरमास, चितपावन अष्टमी जागर, पर्यावरण रक्षणासाठी वृक्षारोपण, महिलांसाठी कार्यशाळा आणि आर्थिक साक्षरतेसाठी विशेष उपक्रम राबवले जातात. तसंच विद्यार्थ्यांच्या गुणगौरव सोहळाही दरवर्षी आयोजित केला जातो. दरम्यान काश्मीर हल्ल्याचा तीव्र निषेध करत दोषींवर कठोर कारवाईची मागणीही सकल ब्राह्मण समाजाच्या वतीनं करण्यात आली आहे.